बघा, 14 मजुरांची एका आठवड्यांची मजुरी 7056 रुपये असल्यास 10 मजुरांची एका दिवसाची मजुरी किती? प्रश्न सोडवायचा कसा? इथं लिहा लेकरांनो मजूर आणि इथं लिहा आठवडा. गणित काय म्हणते? 14 मजुरांची एका आठवड्याची मजुरी 7056 रुपये. किती मजुरांची हो? 14 मजुरांची एका आठवड्याची मजुरी. इथं आठवड्यासोबत मजुरी हा शब्द. 14 मजुरांची एका आठवड्याची मजुरी किती? 7056. प्रश्न विचारला 10 मजुरांची एका दिवसाची मजुरी किती? काढू आपण, लक्ष द्या. इथं प्रथमतः 10 मजुरांची एका आठवड्याची मजुरी किती असा प्रश्न मनाशी करा. 14 मजुराची एका आठवड्याची मजुरी 7056 रुपये. तर प्रथमतः 10 मजुरांची एका आठवड्यांची मजुरी किती असा प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार लेकरांनो, 10चा गुणाकार 7056 सोबत आणि भागीला 14चा प्रश्नासोबत लक्ष द्या. हा भाग द्या लेकरांनो. बे पंच 10, बे साती 14 आणि 7 1 7 ये 0 1 परत 0 7 8 56. हा भाग गेला 1008 न. वाटल्यास देऊन पहा. म्हणजे 5 गुणिला 1008, 5 गुणिला 1008 हा गुणाकार 5040 एवढा येतो. वाटल्यास करून पहा.
आता 5040 हे उत्तर मिळालं, हे प्रश्न चिन्हाच्या जागी मांडा. याचा अर्थ 10 मजुरांची एका आठवड्याची एकूण मजुरी बराबर 5040 रुपये. लक्ष द्या, ह्या सर्व क्रिया ताबडतोब का केल्या? दिवसभरामध्ये अनेक लेकर प्रश्न विचारतात आणि या गणितासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये झालेलं असते. लक्ष द्या. आता 10 मजुरांची एका दिवसाची मजुरी किती सर? ही 10 मजुरांची एका आठवड्याची मजुरी आहे. 10 मजुरांची एका दिवसाची मजुरी काढायची म्हणून 5040 रुपये अंशामध्ये आणि एका आठवड्यामध्ये असलेले दिवस 7, आपल्याला एका दिवसाची 10 मजुरांची मजुरी विचारली. हा भाग द्या लेकरांनो. साती साती 49, एक उरतो, होता 14, 7 दोन्ही 14 आणि हे उरलं 0 72 वर. 720 रुपये हे या प्रश्नाचं काय तर उत्तर. अर्थात 10 मजुरांची एका दिवसाची मजुरी किती हो सर? 720 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. मजुरी तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.